नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत popular car Nashik या ठिकाणी. सो खूप आपल्याला जे ते कमेंट आलेले होत्या की सर, लो बजेट सेगमेंटमध्ये जे आहे ते कार आपल्याला हवे आहेत. सो व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. आपण बघू शकता, खूप असा जो येतो या ठिकाणी आपल्याला स्टॉक बघायला जे ते मिळून जातोय. सो लवकरच आपण व्हिडिओ जे ते सुरुवात करूया, पण त्या अगोदर जे जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, सो लगेच आपल्या चॅनलला जे ते सबस्क्राईब करून आपल्या पेजला फॉलो करून घ्या. मराठी माणसाला जे ते सपोर्ट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला जे आहे ते आता सुरुवात करूया. तर मित्रांनो, व्हिडिओची जी आपली पहिली गाडी आहे ना, ती फोर्ड फिगो आहे एम एच झिरो तीनमध्ये. सो दोन हजार तेराचं जे ते मॉडेल मित्रांनो. बाकी टायर कंडिशन आपण बघू शकता, साठ टक्केचे आपल्याला या ठिकाणी टायर कंडिशन बघायला मिळून जाते. दीड लाख किलोमीटरचे ते चाललेले आहे. बाकी सेकंड ओनर आहे आणि आपल्याला या ठिकाणी ऑफर जर आपण म्हटलं तर दोन लाख रुपये जे मित्रांनो आपल्याला या ठिकाणी ऑफर बघायला मिळणार आहे. बाकी फ्रंटला आपल्याला जे आहे ना दोन्ही पॉवर विंडोज बघायला मिळून जातात. बाकी मिरर देखील आपल्याला इलेक्ट्रिक या ठिकाणी बघायला मिळून जाणार आहे. तसंच आपण इंटिरियर या ठिकाणी बघू शकता, मॅन्युअलमध्ये गाडी आहे मित्रांनो. तसंच आपण बॅक साईडला जर बघितलं ना, बॅकचं देखील आपण इंटिरियर बघू शकता. दोन लाख रुपये ऑफर आहे आणि यामध्ये देखील मित्रांनो तुम्हाला नक्कीच डिस्काउंट जो आहे तो बघायला मिळून जाईल. बाकी जर तुम्हाला घेण्यात जर तुम्ही मित्रांनो इच्छुक असाल, सो तुम्ही नक्कीच व्हिजिट करू शकता शोरूमला आणि डील जे आहे ते करू शकता. बाकी डील करायच्या वेळेस जे तुम्ही डॉक्युमेंट आणि सर्व काही गोष्टी जे ते चेक करून घ्या, कारण की आपण जे फक्त व्हिडिओ बनवतो, बाकी घेण्याच्या वेळेस जे तुम्ही स्वतः देखील जे ते पूर्ण व्हेरिफिकेशन करूनच या ठिकाणी जे ते गाडी परचेस करा. बाकी चला तर आपण व्हिडिओची नेक्स्ट गाडी बघूया. तर मित्रांनो, व्हिडिओची आपली सेकंड गाडी जी आहे मारुती सुझुकीची जी ती वॅगनर आहे, दोन हजार सोळाचा मॉडेल आहे मित्रांनो. बाकी फर्स्ट ओनर आहे आणि गाडी जी ती फुल मेंटेन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जाते. आपण या ठिकाणी गाडीची कंडिशन जे आहे ना ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता. बाकी गाडीचं किलोमीटर जे आहे ना मित्रांनो, पन्नास हजार किलोमीटर जे ते या ठिकाणी झालेलं आहे. बाकी दोन हजार सोळाचं मॉडेल आहे आणि कंडिशन तुम्ही बघू शकता. चारही आपल्याला या ठिकाणी पॉवर विंडो बघायला मिळून जातात. बाकी या ठिकाणी आपल्याला चावीचं ऑप्शन बघायला मिळतं. बाकी ए सी वगैरे या ठिकाणी दिलेलं आहे. बाकी तुम्ही इंटिरियर बघू शकता, फुल क्लीन इंटिरियर जे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जातं. बाकी कुशनची कंडिशन बघा आणि तसंच फ्रंट प्रोफाईल आपण या ठिकाणी बघू शकता. बाकी सो प्लीज जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल मित्रांनो, सो प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा आणि व्हिडिओ जो आहे तो शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ जे आहे ते मी तुमच्यासाठी जे ते घेऊन येणार आहे. तर सो प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, जर ऑफर आपण बघितली ना तर चार लाख रुपये आपल्याला या ठिकाणी जे ते ऑफर बघायला मिळून जाणार आहे. बाकी यामध्ये देखील तुम्हाला जे ते डिस्काउंट जे आहे ना ते बघायला मिळून जाईल. बाकी तुम्ही ओव्हरऑल गाडी जी आहे ते बघितलीच आहे. बाकी टायर कंडिशन देखील आपण बघू शकता आपल्या या ठिकाणी नव्वद टक्के जे आहे ना मित्रांनो टायर बघायला मिळून जाता. बाकी फ्रंट प्रोफाईल देखील आपल्याला या ठिकाणी जबरदस्त बघायला मिळून जाते. बाकी तसंच शेजारी जर आपण बघितलं तर सर्वांच्या मनावरती राज्य करणारी आणि लो बजेट सेगमेंटमध्ये सर्वांना परवडणारी जे आपल्याला या ठिकाणी आपण बघू शकता आल्टो आहे. तर मित्रांनो सेकंड ओनर आल्टो आहे आपल्याकडे. बाकी टायर कंडिशन आपण बघू शकता, एट्टी पर्सेंट जे आपल्याला या ठिकाणी टायर बघायला मिळून जातात. तसंच या ठिकाणी आपण तिचा लुक देखील बघू शकता, एकदम जबरदस्त जे आहे ना मित्रांनो आपल्या या ठिकाणी गाडी बघायला मिळून जाते. बाकी ऑफर आहे ना तुम्हाला मित्रांनो, मी इंटिरियर दाखवल्यानंतर तुम्हाला ऑफर सांगतो. बाकी इंटिरियर तुम्ही एकदा नोटीस करा, हे बघा एकदम जबरदस्त गाडी मित्रांनो. या ठिकाणी स्पीकर देखील आपल्याला जे आहे ते बघायला मिळून जातील. बाकी इंटिरियर तुम्ही एक वेळेस बघा. तर मित्रांनो आल्टो जे आहे तुम्हाला कशी वाटली कमेंट करा, जबरदस्त गाडी आणि तुम्ही इंटिरियर देखील या ठिकाणी बघू शकता. बाकी बॅक प्रोफाईल आपण बघूया. तर आपल्याला मॅन्युअली जे आहे ना मित्रांनो ते या ठिकाणी हे बघायला मिळून जातं. तसंच बॅक साईडला देखील आपण बघू शकता सीट कम्फर्ट जे आहे ना आपल्याला एकदम जबरदस्त बघायला मिळून जातं. बाकी petrol plus C N G मित्रांनो, आणि ह्या गाडीची जी आपल्याला ऑफर आहे ते दोन लाख रुपयाची आपल्याला या ठिकाणी ऑफर बघायला जे ते मिळून जाणार आहे. बाकी गाडी कशी वाटली मित्रांनो कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करायला सो प्लीज विसरू नका. तर बाकी यापेक्षा देखील आपण जे ते लो सेगमेंट प्राईजमध्ये जे पाय प्राईज रेंजमध्ये आपण जे ते कार्स घेऊन येणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल सो प्लीज सबस्क्राईब करून जे मित्रांनो पेजला जे ते फॉलो करून घ्या, जेणेकरून जो येतो व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तुमचा जर काही व्हिकल्सबद्दल किंवा काही डाऊट असतील सो स्क्रीनवर स्क्रीनवर तुम्हाला जो नंबर दिलेला आहे तुम्ही त्या ठिकाणी जे ते कॉन्टॅक्ट करून जे तुमचे डाऊट क्लिअर करू शकता. बाकी या ठिकाणी होंडा जहाज मित्रांनो एम एच झिरो दोनमध्ये, सो सिंगल ओनर गाडी मित्रांनो सिल्वर कलरमध्ये, बाकी फर्स्ट ओनर गाडी आहे. या ठिकाणी देखील आपल्याला अलॉय व्हील्स बघायला मिळून जातात. बाकी टायर कंडिशन तुम्ही बघू शकता, ऐंशी ते नव्वद पर्सेंट जे आपल्याला टायर जे ते बघायला मिळून जातात. बाकी बॅक साईडला देखील आपण बघू शकता, कुठे डेंट पेंट आपल्याला या ठिकाणी जे ना ते बघायला मिळत नाही. बाकी इंटिरियर जर बघायचं ठरलं ना, चारही आपल्याला या ठिकाणी पॉवर विंडो बघायला मिळून जाते. बाकी पूर्ण क्लीन या ठिकाणी आपल्याला गाडी जी आहे ते बघायला मिळून जाते फर्स्ट ओनर असल्यामुळे. बाकी इंटिरियर देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता, पूर्ण जे ते क्लीन इंटिरियर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जातं. बाकी सहा लाख रुपये जे मित्रांनो या ठिकाणी गाडीची जी ती ऑफर ठेवलेली आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकता मॅन्युअलमध्ये आहे. तसंच या ठिकाणी आपल्याला नॉर्मल जे जे आपल्याला आपलं टेप सिस्टम या ठिकाणी बघायला मिळून जातं. बाकी या ठिकाणी सर्व जे आपल्याला एल ई डीमध्ये हे जे ना या ठिकाणी आपल्याला जे कंट्रोल्स आहे ते या ठिकाणी आपल्याला बघायला मिळून जातं. बाकी या ठिकाणी जे आपल्याला गणपती बाप्पा जे ते दर्शन करण्यासाठी जे ते बघायला मिळून जातील. बाकी या ठिकाणी आपल्याला मिरर तसंच ए सी वेंट जे आपल्याला या ठिकाणी साईडला देण्यात आलेले आणि मधी देखील दोन ए सी वेंट जे ते देण्यात आलेले. तसंच या ठिकाणी जे आपल्याला काही पण आपण या ठिकाणी ठेवू शकतो नाही का. सो बॅक साईडला जर आपण बघितलं, बॅक साईडला देखील आपल्याला या ठिकाणी बॉटल होल्डर आणि स्पेस तुम्ही बघू शकता, खूप असा स्पेस आहे ना मित्रांनो बघायला मिळून जातो. आणि सीट आपल्याला कम्फर्ट देखील या ठिकाणी चांगला जो येतो या ठिकाणी दिलेला आहे. बाकी बूट स्पेस आपण बघूया, बापरे बूट स्पेस देखील आपल्याला या ठिकाणी ना भरपूर असा बूट स्पेस जो आहे तो बघायला मिळून जातो. बाकी टूल किट देखील आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे आणि बॅक प्रोफाईल आपण या ठिकाणी बघू शकता.
फर्स्ट ओनरमध्ये. बाकी यामध्ये तुम्हाला देखील आहे मित्रांनो डिस्काउंट मिळून जाईल. बाकी शोरूमवरती व्हिजिट केल्यानंतर किंवा स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल केल्यानंतर जे तुम्हाला संपूर्ण माहिती जे तुम्ही त्या ठिकाणी कॉल केल्यानंतर जे ते माहिती घेऊ शकता. सेकंड गाडी जी आहे ना मित्रांनो आपली एम एच एक्केचाळीस व्ही एकाहत्तर झिरो आठ I ten आहे मित्रांनो, व्हाईट कलरमध्ये. बाकी फ्रंट प्रोफाईल आपण या ठिकाणी बघू शकता. तसंच या साईडला जर आपण बघितलं ना, सो साधे अलॉय व्हील्स जे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जातात. बाकी गाडी जर बघितली ना आपल्याला थर्ड ओनर जे मित्रांनो गाडी बघायला मिळून जाते आणि ऐंशी हजार जे ते किलोमीटर चाललेले, दोन हजार चौदाचा मॉडेल आहे. बाकी गाडी लॉक आहे आणि गाडीचे जे आपल्याला या ठिकाणी साडेतीन लाख रुपये जे आपल्याला प्राइस जे ते ठेवलेली आहे. बाकी यामध्ये देखील तुम्हाला डिस्काउंट जे आहे ना मित्रांनो नक्कीच जो आहे तो बघायला मिळून जाईल. सो I ten कशी वाटली मित्रांनो कमेंट करा. बाकी गाडी लॉक असल्यामुळे जे आपण इंटेरियर या ठिकाणी बघू शकत नाही. बाकी तुम्ही सो क्लीन असं इंटेरियर जे आहे मित्रांनो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जाईल. बाकी टायर कंडिशन देखील आहे ना मित्रांनो आपल्याला ऐंशी पर्सेंट आपल्याला ऐंशी ते नव्वद टक्के या ठिकाणी टायर बघायला मिळून जाते. बाकी पेट्रोलमध्ये आहे मित्रांनो. बाकी बॅक साईडला देखील आपण बघू शकता या ठिकाणी डिफॉगर वायपर देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जातं. तसंच डेंट पेंट केलेली नाही मित्रांनो गाडी, मेन जे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जातं. बाकी गाडी कशी वाटली मित्रांनो कमेंट करा. आणि काही तुमच्या जर गाडी घेण्यात तुम्ही जर इच्छुक असाल आणि तुम्हाला जर कोणतीही गाडी घ्यायची असेल सो तुम्ही मला कमेंट करून जे ते सांगू शकता. आपण नक्कीच त्या गाडीवरती जे ते व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तर बाकी मित्रांनो तुमची घेण्याची जी प्राईज रेंज आहे किंवा तुम्ही कोणती गाडी घेण्यामध्ये जे ते इच्छुक आहात ते सो तुम्ही मला कमेंट करा. आपण जे ते नक्कीच त्या गाड्यांवरती जे व्हिडिओ बनवण्याचा जो आहे तो या ठिकाणी प्रयत्न करू. बाकी या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक हाय रेंजमध्ये देखील आपल्याला या ठिकाणी गाड्या जे ते बघायला मिळून जातात. या ठिकाणी व्हाईट इनोवा आपल्याला बघायला मिळते, त्या ठिकाणी देखील आपल्याला इनोवा जे ते बघायला मिळून जाते. बॅक साईडला मित्रांनो आपल्याला पूर्ण जे लो बजेट सेगमेंटमध्ये जे ते या ठिकाणी गाड्या बघायला मिळून जातात. बाकी तुमची काय प्राईस रेंज आहे ते तुम्ही मला कमेंट करा. बाकी दुसऱ्या शोरूमवरती देखील आपण जे ते व्हिजिट करून जे लो बजेट सेगमेंटच्या गाड्यांवरती जे ते व्हिडिओ बनवण्याचा जो आहे तो प्रयत्न करू. सो सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करून पेजला ते फॉलो करा. धन्यवाद.